नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. या लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचं सर्वेक्षण करण्यासाठी मी धाराशिव जिल्ह्यात आलो, तालुका वाशी आणि गावाचं नाव पारा. हे जे पारा गाव आहे हे फार प्रसिद्ध गाव आहे. लोकसंख्या किती आहे गावची जवळपास, किंवा मतदान किती आहे? पंधरा हजार गावची लोकसंख्या आहे. आणि हे गाव बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे, म्हणजे पारा गावाच्या बाजूला. आता हा तालुका वाशी आला आणि याच्या बाजूला केज तालुका चालू होतो बीड जिल्ह्यामधला. तर सगळ्यात पहिले मी उमेदवार सांगतो. धाराशिव मतदारसंघ आहे. उमेदवार जे आहेत सध्याचे जे खासदार आहेत, म्हणजे दोन हजार एकोणीस साली निवडून आलेले, ते आहे ओमदादा राजे निंबाळकर आणि त्यांना परत आता तिकीट भेटले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि जे दुसरे उमेदवार आहेत archanatai patil आणि ह्या अजित पवार गटाकडून यांनी तिकीट घेतलेलं आहे. आणि यांचे जे हजबंड आहेत, मालक आहेत, हे तुळजापूर मतदारसंघामधून भाजपचे आमदार आहेत. तर आता या गावात आपल्याला पाहिजे की नेमकं लोकांचा कौल काय, भाजप सरकार परत पाहिजे म्हणजे मोदींना परत पंतप्रधान करायचं आहे का काँग्रेसचं सरकार पाहिजे, हे आपण विचारू. पण याच्या पहिले या गावातल्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. हे गाव फार प्रसिद्ध आहे या भागामध्ये, याचं कारण की ह्या गावामध्ये फार पूर्वीपासून शाळा आहे. केव्हापासून शाळा? या या सांगा, नाव सांगा तुमचं. या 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 हां, एक एकोणीसशे दोनला शाळेची स्थापना झाली.
एकोणीसशे दोन ला हा शाळेची स्थापना झाली एकोणीसशे
म्हणजे या भागात शिक्षण पण बऱ्यापैकी आहे. हे सगळे जे बाजूचे गाव आहेत याच्या, डोंगरेवाडी आहे, पिंपळगाव आहे, सारवा आहे, इकडे मला वाटतं लाखनगाव आहे,
लाखनगाव लाखनगाव
फकराबाद.
फकराबाद आहे. तर ह्या सगळ्या गावातले लोक इथे पहिलेपासून शिकायला येतात, म्हणून या भागात शिक्षण बऱ्यापैकी आहे. याचं कारण की या गावामध्ये पहिलेपासून शाळा आहे. आणि एक या गावातले नांदेडमध्ये यशवंत महाविद्यालयाला एक प्रसिद्ध प्राचार्य तिथे होते डेंगे, ते पण याच गावाचे आहेत डेंगे सर. तर आता सांगा की आपण आपल्या कार्यक्रमाला चालू करू आता, की कोणाचं सरकार पाहिजे, मोदी साहेबांना परत आणायचं आहे, पंतप्रधान करायचं आहे का आपल्याला काँग्रेसचं सरकार पाहिजे? बोला, नाव सांगा, बोला.
ना ना तुझी मनोनीत घ्या.
हां, तुमचं जे काय असेल. हा, आणि आपल्याला ना प्रयत्न करायचा, व्हिडिओ कट करायचे नाही, मी हा प्रयत्न करेन, अनकट ठेवायचं, म्हणजे जे काही खरं लोकांचं मत आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
ओमदादा यायला पाहिजे.
ओमदादा यायला पाहिजे. ओमदादा म्हणजे शिवसेना, ओमदादा शिवसेना यायला पाहिजे.
शिवसेना शिवसेना.
शिवसेना.
म्हणजे केंद्रात कोणतं सरकार, काँग्रेस का भाजप वाटतंय तुम्हाला?
काय तसं काय आणखीन काय सांगता येणार नाही.
पण इथे तुमची पसंती ओमदादांना.
ओमदादा.
ओके ओके. हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जीवन मस्के.
जीवन मस्के. कुठलं सरकार पाहिजे तुम्हाला किंवा कुठला कॅन्डिडेट पाहिजे?
आम्हाला ओमदादा.
ओमदादा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा, अजून तुमचं मत सांगा, या पुढे नाव सांगा तुमचं.
प्रशांत सर्जेराव शेनगारे.
हां, शिनगारे बोला.
ओमराजे, ओमदादा.
ओमदादाच पाहिजे. ओके. या अजून बाकी जण या तुम्ही इकडं.
हा, आपलं मत महाराष्ट्राला कळालं पाहिजे.
ओमराजेच निवडून
या इकडून या. ओ नेते या, बसू नका. ओ नेते, नेते आले नाही तर कसं व्हायचं? हा? नाव सांगा साहेब.
बालासाहेब भोसले.
ओके, हां, काय तुमचं मत आहे?
कशाविषयी? उमेदवार का?
म्हणजे आपला जो विषय आहे, उमेदवार सांगा किंवा केंद्राचं सांगा. मोदींच्या कामावर तुम्ही खुश आहेत का? का मोदी परत पाहिजेत का काँग्रेसचं सरकार पाहिजे?
मोदी तर कधीच नाही पाहिजे.
मोदी साहेब पाहिजेच नाही.
का?
मला तर धक्काच बसला, मोदी साहेब पाहिजे नाही का?
अरे भाजप म्हणजे विषय ह्या देशासाठी. हा.
<laughs> का कारण काय त्याचे म्हणजे?
कारण आता एवढे एवढे कारण आहेत की तुमच्या सांगण्याच्या प, प, पलीकडचे आहेत, त्याच्यामुळं एका शब्दातच तुम्हाला सा सांगून टाकलं की भाजप म्हणजे विषय. हां, पुढं बोला.
काही एखादा निर्णय जो आवडलेला नसेल असा कुठला निर्णय
बहुजन समाजासाठी घातक असणारे सगळे निर्णय भाजपचे आहेत.
म्हणजे जसं सरकारी कंपन्या विकून टाकणे हे एक असू शकतो का तुमचं मत? सरकारी कंपन्या विकून टाकायच्या?
सरकारी कंपन्या विकू विकून टाकणे. मॅगझिन ए
या या इकडे इकडे इकडे
ते दिसतंय
इकडे या, या, इकडे येऊन बोला.
इकडे ये, इकडे ये, बोल. बोल तू, तुला समर्थन करायचं असलं तू कर. चल.
या, या, या.
ये, ये. हा.
चला अजून कोण सांगते?
हे काय?
या या, तुम्ही या. या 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 व्हिडिओ मध्ये सगळं येणार आहे. या,
चॅनल चालू आहे, नाही तर तुला सांगितलं असतं म्हणजे काय बोलायचं ते. हा, चल.
हं? चला चला तुम्ही या.
ओम दादा.
ओम दादा.
हा, चला.
हा, या साहेब तुम्ही या.
झालं का?
ओ नेते या तुम्ही.
बाबूराव.
ओ नेते या.
त्याला.
हा.
मनाचं वैयक्तिक
कशाची प्रगती झाली बरं? डॉलर कुठे गेला म्हणा?
बाकीचे प्रगतीचा अगर बाकी कुठला विषयच नाही. आम्ही तटस्थ आहेत, आम्ही जरांगे पाटलासोबत. जो कोणी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावेल आम्ही त्याच्यासोबत. मग तो बरी कुणी असो, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कुठलाही पक्ष असेल.
मग आता ह्या निवडणुकीला काय कौल देणार? एका महिन्यात तटस्थ म्हणजे अजून अं, कुठं मत टाकायचा विचार अजून केलाय?
सध्या तटस्थच. नाही. आणखीन बी काय घडू शकते. सत्तेत बसायचं असेल भाजपला तर आणखी बी निर्णय घेऊ शकते आणि नसेल बसायचं तर नाही घेणार असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. चालेल. अजून ये मित्रा, मतदान आहे तुला? मतदान नाही तरी बोल, सांगितलं पाहिजे. काय वाटतंय मोदी साहेबांबद्दल? मोदी साहेब परत पाहिजे का राहुल गांधी पाहिजे?
राहुल गांधी.
राहुल गांधी पाहिजे. कशामुळे राहुल गांधी? काय वाटतं असं?
मतलब आले पाहिजे.
मोठ्याने बोल, मोठ्याने आवाज येईल.
आले पाहिजे.
राहुल गांधी का असं वाटतं?
मतलब पुढं चालून पुढं चालून पुढं चालून चांगलं आहे.
हम्म? म्हणजे मोदींच्या कामावर खुश नाही. बरं, इथं मोदींचे असतील ना फॉलोअर कोणी? भारतीय जनता पक्ष, मोदी साहेब. या या साहेब, मोदींबद्दल सांगा काहीतरी.
जे काँग्रेसने केलं ते जे काँग्रेसने केलं ते आतापासून भाजपने केलं का?
हम्म? हम्म, हम्म, हम्म. एक मिनिट, बोल द्या ना.
ही नाही कुठल्या पक्षाचा, हे आपलं
जे बोला बोला.
हा?
आता शिवसेना.
शिवसेना.
नाव
काहीच नाही, मग तिकडे बोला आपलं.
चला चला. या, हा या, तुम्ही या. थांबा, तुम्ही बोला.
ओमदादा पाहिजे.
अर्चना.
नाव सांगा साहेब.
अतुल पाटील.
अतुल पाटील. काय म्हणणं आहे या लोकसभेबद्दल आता?
archanatai Patil.
Archana Patil, कारण?
B J P, Modi.
B J P.
Modi.
Modi साहेब. आता तुमच्या काय अपेक्षा मोदी साहेबांकडून पुढच्या पाच वर्षामध्ये?
आम्हाला एकच अपेक्षा, मराठा आरक्षण.
मोदी साहेब देतील?
द्यायला पाहिजे असं.
द्यायला पाहिजे असं अपेक्षा आहे आमची.
अपेक्षा आहे आमची.
बरं, आता काही मोदी साहेबांनी निर्णय घेतलाय का? मराठा आरक्षण एवढं मोठं झालं म्हणजे जे भारतात पण अजून पण आशा आहे तुमच्या टिकून
काही केलं नाही, कसलाच भाग घेतला नाही. आशा आहे.
करू, मोदी साहेबच करू शकतात.
दुसरं कोण करू शकत
मोदी साहेबच करू शकतात. ओके. या साहेब, नाव सांगा.
मोदी
इकडे इकडे या ना कॅमेऱ्यात असं.
बरोबर.
इकडे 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 थांबा, इकडे. हा या, बोला.
मोहन त्र्यंबक पाटील.
हम्म.
फक्त आम्हाला मोदी साहेब नको.
नको?
नकोच.
का?
काहीच नाही, फक्त काय फुटीर राजकारण.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं चांगल्याचं वाटोळं केलेलं मोदी साहेब.
नाही, ते म्हणतात जगात नाव झालं आपल्या देशात.
काय जगात नाव झाले? बाहेर फिरायला झालं, बाहेर फिराय परदेशात.
ते हम्म, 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 हम्म.
हो, हिथं नाही झालं जगात. हा.
मग मतदान ओमदादा का?
मग आता आम्ही काय करणार <laughs> युतीमुळं?
जे काय असतील.
हा?
या या, तुम्ही या या या, तुम्ही या, इकडून या. Ravi Satyashodhak आहे. या कोणीतरी या. हो या, समाधान. अरे. या या, तुम्ही बोला, तुम्ही बोला. गावचं मतदान किती या? अडोतीसशे. बोलायला कमी लोक खूपच, मग बोलायला लोकच कमी का?
लोक लोकसंख्या किती बी असली तरी अडतीसशे मतदान.
अडोतीसशे मतदान आहे. हा, पाठवून द्या त्यांना. बोलणार का सर नेते? चालते चालते, ठीक आहे, चालते. तर पहा, आपण अ, या गावामध्ये आत्ता सर्वे घेतला, काही लोकांचं म्हणणं ऐकलं आणि आपण ही व्हिडिओ अनकट करत आहे, म्हणजे ह्या व्हिडिओला आपल्याला कट करायचं नाही, जेणेकरून खरा सर्वे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद आणि गावकऱ्यांचे सुद्धा धन्यवाद इथे येऊन मुलाखत दिल्याबद्दल. बरेच जण मुलाखत द्यायला घाबरतात, पण इथं बरेच जण आले आणि त्यांनी मुलाखत दिली. And thanks for watching.